आत्तापर्यंत आपण इंग्लिश भाषेमधील जेवढ्याही टॉपिकवर वेगवेगळ्या प्रकारचे सेंटेन्सेस शिकलोत, ती सर्व टॉपिक तुम्हाला इंग्लिश भाषा बोलण्यामध्ये मदत करतात. या बेसिक सेंटेन्सेसचा वापर करून आपल्याला ग्रॅज्युअली इंग्लिश लँग्वेजमध्ये फ्लुएन्सी आणायची आहे. तर मग तयार आहात ना? आजसुद्धा आपण तशाच प्रकारे एका टॉपिकवर सेंटेन्सेस बनवणार आहोत. ती सेंटेन्सेस आपल्याला शिकायची आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आज आपण You want पासून सेंटेन्स फॉर्मेशन शिकणार आहोत. You want, तुला पाहिजे. You want a bike, तुला बाईक पाहिजे. You want a sticker, तुला स्टिकर पाहिजे. You want a mobile, तुला मोबाईल पाहिजे. You want proper guidance. You want proper guidance, तुला योग्य मार्गदर्शन पाहिजे. You want knowledge, तुला ज्ञान पाहिजे. You want her help, तुला तिची मदत पाहिजे. You want a newspaper, तुला न्यूजपेपर पाहिजे. You want a prize, तुला बक्षीस पाहिजे. अशा प्रकारे you want हे देखील इंग्लिश भाषेमधील बेसिक सेंटेन्सेस आहे. प्रकारे you वॉन्टचा वापर करून सुद्धा इंग्लिश भाषेमधील बेसिक सेंटेन्सेस आपण तयार करू शकतो. पुन्हा एकदा आपण you वॉन्टपासून तयार केलेल्या बेसिक सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूयात.
You want a bike. तुला बाईक पाहिजे. You want a sticker. तुला स्टिकर पाहिजे. You want a mobile. तुला मोबाईल पाहिजे. You want proper guidance. तुला योग्य मार्गदर्शन पाहिजे. You want knowledge. तुला नॉलेज पाहिजे. You want her help. तुला तिची मदत पाहिजे. You want a newspaper. तुला न्यूजपेपर पाहिजे. You want a prize. तुला बक्षीस पाहिजे. अशा पद्धतीने प्रत्येक सेंटेन्स बोलून पाहायचं, प्रत्येक सेंटेन्सची प्रॅक्टिस करायची, जेणेकरून इंग्लिश भाषा बोलायची आपल्याला सवय होईल. अशाच प्रकारे यू वॉन्टचा वापर करून आणखी काही आपण सेंटेन्सेस तयार करून पाहूयात. You want blessing. You want peaceful life. You want loyal life partner. You want bags. You want success. You want motivation. अशा पद्धतीने प्रत्येक टॉपिकवरील प्रत्येक सेंटेन्स लिहून पहा, त्याची प्रॅक्टिस करा आणि इंग्लिश भाषा बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करा. बेसिक सेंटेन्सेस तुम्हाला इंग्रजी भाषा बोलण्यामध्ये नक्कीच मदत करतील.